नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे की आत्ता दोन हजार चोवीस पंचवीसला ज्या विद्यार्थ्यांचं BSc AGRICULTURE या कोर्ससाठी ॲडमिशन झालेलं आहे, तर त्या बी एस सी ॲग्रिकल्चरच्या स्टुडंटसाठी जे काही सिलेबस आहे, जो काही नवीन धोरण कृषी धोरण आयोजित केलेलं आहे किंवा राबवलेलं आहे, त्यामध्ये सिलेबसमध्ये झालेला बदल, तर सब्जेक्ट कोणते असणार आहेत, पुस्तके रेफरन्स कोणते करायचे नोट्ससाठी, तर हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. परंतु एक क्वेश्चन असा आहे की जे विद्यार्थी आता सेकंड इयरला आहेत, थर्ड इयरला आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा सिलेबस लागू होणार आहे का? तर नाही. परंतु हा सिलेबस फक्त फर्स्ट इयरला जे आत्ता नवीन ॲडमिशन आहेत अशाच विद्यार्थ्यांसाठी हा सिलेबस काय होणार आहे, लागू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सिलेबस काय आहे आपण तो पाहून घेऊया. त्यापूर्वी यामध्ये जो नवीन चेंजेस झालेला आहे, युरोपियन कंट्री सारखं जे काही एज्युकेशन आहे ॲग्रिकल्चरमधलं, ते आपण एका डायग्राम मधून एका पाहूया. The entry and exit option for the U G programs, जे काही अंडर ग्रॅज्युएशन कोर्ससाठी जो काही एंट्री आहे आणि एक्झिट आहे, तर हे आपण जाणून घेऊया. नक्की हा चार्ट काय आहे तो समजून घ्या. पहिला कॉलम, पहिला बॉक्स आहे ॲडमिशन. तुम्ही ॲडमिशन घेतलं, त्यानंतर तुम्ही एक first year U G program जर कंप्लीट केला, परंतु तुम्हाला जर ते ॲग्रिकल्चर अवघड वाटत असेल किंवा तुमची फॅमिलीची जी काही परिस्थिती आहे तिथून पुढे शिकायची ती तुम्हाला नसेल किंवा तुमच्याकडे पैसे नसतील शिकायला, कॉलेजला पैसे भरण्यासाठी नसेल, तर तुम्हाला फर्स्ट इयर कंप्लीट केल्यानंतर तुम्ही दहा आठवड्यांचा इंटर्नशिप प्रोग्राम जर केला कंप्लीट, तर तुम्हाला पहिल्या वर्षानंतर under graduate certificates in agriculture तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर सेकंड इयरमधून जर तुम्ही जर डिग्री जर सोडली तर तुम्ही सेकंड इयर कंप्लीट झाल्यानंतर दहा आठवड्यांचा इंटर्नशिप प्रोग्राम जर केला तर तुम्हाला अंडर ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन ॲग्रिकल्चरचे सर्टिफिकेट्स तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर म्हणजे तुम्हाला सेकंड इयरला U G certificate in agriculture plus U G diploma in agriculture certificates तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर तिसरं आणि चौथं वर्ष कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला U G diploma in agriculture certificate plus B S C honours ॲग्रिकल्चरची degree तुम्हाला यामधून भेटणार आहे. परंतु तुम्हाला जो काही दहा आठवड्यांचा जो काही इंटर्नशिप प्रोग्राम आहे तो तुम्हाला कंपल्सरी करणं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जो काही आपला सिलेबस आहे तो सिलेबस आपण पाहूया.
डिटेल सिलेबस आहे सेमिस्टर फर्स्टसाठी ॲग्रिकल्चरसाठी. तर पहिला आहे इंडक्शन कम फाउंडेशन कोर्स दीक्षा आरंभ, हा दोन वीक्सचा आहे. त्याचबरोबर skill enhancement course first, skill enhancement course second, communication skill, farming based livelihood systems, त्यानंतर rural sociology and education psychology, त्याचबरोबर fundamentals of agronomy, fundamentals of the soil science, fundamental of horticulture, N C C oblique N S S आणि इंट्रोडक्टरी मॅथमॅटिक्स नीड बेस, हा नॉन ग्रेडियल कोर्स आहे इंट्रोडक्टरी मॅथमॅटिक्स. तर इत्यादी तुमचा सेमिस्टर फर्स्टचा जो काही सिलेबस असणार आहे तो हा असणार आहे. तर आता आपण डिटेलमध्ये पाहूया याच्यामध्ये आपल्याला पाहायचं काय आहे. तर इंट्रोडक्शन कम फाउंडेशन कोर्स दीक्षा आरंभ नॉन ग्रॅडियल कोर्स आहे हा. याचं क्रेडिट असणार आहे वन प्लस झिरो, याची थिअरी असणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो आहे कम्युनिकेशन स्किल सेकंड, तो वन प्लस वनचा कोर्स आहे, प्रॅक्टिकल पण आहे, थिअरी पण आहे. त्यानंतर थिअरीमध्ये कम्युनिकेशन प्रोसेस पाहायचे आहेत. त्यानंतर basic communication skill, structural and functional grammar आणि याला प्रॅक्टिकल पण असणार आहे. यासाठी सजेस्टेड बुक्स येथे दिलेले आहेत, तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर फार्मिंग बेस्ड लाईव्हलीहूड सिस्टीम हा टू प्लस वनचा क्रेडिट आहे. याच्यामध्ये थिअरीमध्ये तुम्हाला status of agriculture in India and different states, income of the farmer and rural people in India, त्याचबरोबर livelihoods definition, concept and patterns in urban and rural area, different indicators to study livelihood system. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुमच्या कॉलेजमध्ये तुम्हाला हा सिलेबस प्रोव्हाइड करतील. त्यानंतर rural sociology and education psychology हा एक आहे, हा याचं क्रेडिट असणार आहे टू प्लस झिरोचं. त्यानंतर fundamentals of agronomy two plus वनचं credit आहे. Fundamentals of soil science two plus वनचं credit असणार आहे आणि fundamentals of horticulture two plus वनचं credit असणार आहे. त्यानंतर नॅशनल एन सी सी आणि N S S national service scheme याचे झिरो प्लस वनचं क्रेडिट असणार आहे, याला फक्त प्रॅक्टिकल असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा पहिल्या सेमिस्टरचा सिलेबस होता. ही पी डी एफ जवळपास सगळ्यांपर्यंत आली असेल. तर हा सिलेबस तुम्हाला फर्स्ट सेमिस्टरपासून लागू होणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे फंडामेंटल्स ऑफ ॲग्रोनॉमीचे लेक्चर सिरीज चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.